मी आज तुम्हाला पत्रिकेचं एक सिक्रेट सांगणार आहे. बऱ्याच जणांनी आता आपल्या सिरीजमध्ये व्हिडिओज येत आहेत तर प्रत्येकाला प्रश्न पडायचा, अरे प्रत्येक गोष्टीचा पत्रिकेशी संबंध आहे, पण आम्हाला आमची जन्मतारीखच माहिती नाही, मग आम्ही आमची पत्रिका कशी बनवायची? आणि जर पत्रिकाच माहीत नाही तर आम्ही आमचं पूर्वकर्म आणि आमच्या अडचणी यातनं बाहेरच पडायचं नाही का? तर नाही, असं नाही. तुमची पत्रिका जरी नसली तरी तुमच्या हस्तरेषा हे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात, कारण ज्या गोष्टींचा संबंध पत्रिकेशी आहे त्या गोष्टींचा संबंध तुमच्या हस्तरेषांशी सुद्धा आहे. आणि समजा तुम्ही खूपच लांब राहताय आणि आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहात, तर अशा वेळेला आपण तुमचा एखादा प्रश्न किंवा एखादी अडचण जी तुम्हाला खूपच त्रासदायक आहे तर अशा अडचणीचा रेफरन्स घेऊन आपण तुमची प्रश्नकुंडली बनवू शकतो. आणि या प्रश्नकुंडलीमार्फत आपण अनेक जणांच्या आयुष्यामध्ये खूप मोलाचं योगदान केलेलं आहे. या प्रश्न कुंडलीचा उपयोग आपण अशा वेळेला करतो जेव्हा एखाद्या व्यक्तीची आपल्याला जन्मतारीख माहिती नसेल, जन्मवेळ माहिती नसेल, किंवा एखादी व्यक्ती हरवली असेल, एखादी वस्तू हरवली असेल, किंवा आपल्याला त्या गोष्टीविषयी काहीच माहिती नाहीये, अशा वेळेला आपण प्रश्नकुंडलीचा आधार घेतो.